नमस्कार मंडळी, मी सावी, सावी फॅशन चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ब्लाऊजच्या फिनिशिंग आणि फिटिंगसाठी काही महत्त्वाच्या टिप्स. तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि चॅनलवर जर नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन आहे ती पण प्रेस करा, त्याच्यामुळे माझ्या नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि रोज नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघता येणार. तर सर्वात पहिले बघू शकता इथे जो ब्लाऊज आहे तो कटिंग करून जो आहे तो पूर्ण मी शिवून घेतलेला आहे, म्हणजे शिवून म्हणजे जोडून अस्तर जे आहे ते जोडून घेतलेलं आहे. तर साईड पीस, कटोरी आणि क्रॉसपट्टी याला बघू शकता इथे अशा पद्धतीने फिनिशिंगने पूर्ण व्यवस्थित परफेक्ट असा जोडून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीची जर फिनिशिंग आपल्याला पाहिजे असेल तर मी ज्या काही टिप्स सांगणार आहे त्या तुम्ही नक्की फॉलो करा, म्हणजे तुम्हाला सुद्धा अशी फिनिशिंग तुमच्या ब्लाऊजला सुद्धा येणार. तर सर्वात पहिले म्हणजे आपण जो आहे तो अस्तर कुठल्या कंपनीचा वापरतो, तर आपण सर्वात पहिले फिनिशिंगसाठी आपल्याला अस्तर जो आहे तो मेन आपला आहे, तर त्यासाठी आपल्याला चांगल्या कंपनीचा अस्तर जो आहे तो वापरायचा आहे. तर अस्तर आपल्याला चांगल्या कंपनीचा वापरायचा. त्यानंतर सर्वात पहिले कटिंग करताना आपल्याला अस्तर जे आहे ते 10 मिनटं पाण्यात भिजवून ठेवायचं आणि त्यानंतर त्याला पिळून वाळत टाकायचं आणि त्यानंतर प्रेस करायची आणि प्रेस केल्यानंतर आपल्याला अस्तर जे आहे ते अगदी व्यवस्थित परफेक्ट असं कटिंग करून घ्यायचं आहे की जेणेकरून आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग जी आहे ती अगदी व्यवस्थित परफेक्ट येणार. तर सर्वात पहिले महत्त्वाचं म्हणजे आपल्याला अस्तर जे आहे ते व्यवस्थित वापरायचं. जर चांगली फिनिशिंग घ्यायची असेल आपल्याला ब्लाऊजला तर अस्तरसुद्धा आपल्याला चांगल्या कंपनीचं वापरायला पाहिजे. मार्केटमध्ये आपल्याला अस्तर जे आहे ते 3-4 प्रकारचे मिळतात, लो कंपनीचं मिळतात, स्वस्त, महाग अशा भरपूर प्रकारचे अस्तर येतात. तर आपल्यावर अवलंबून आहे की आपण अस्तर कोणत्या कंपनीचं वापरला पाहिजे. जर आपल्याला कस्टमर जे आहे ते टिकून ठेवायचे आहे आणि आपला जो बिझनेस आहे म्हणजे जे काम आहे ते आपल्याला वाढवायचं आहे, तर सर्वात पहिले आपल्याला कस्टमरची आपल्याला ह्याच्यानुसार आपल्याला जे आहे ते आपल्याला पाहावं लागतं. तर भलेही आपल्याला 2 पैसे कमी मिळाले तर चालेल, पण आपल्याला जे आहे ते समोरच्या व्यक्तीला व्यवस्थित फिनिशिंग आणि फिटिंग द्यायची असेल तर आपल्याला अस्तर जे आहे ते व्यवस्थित म्हणजे चांगल्या कंपनीचं वापरायचं, म्हणजे आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग जी आहे ती व्यवस्थित अगदी परफेक्ट येणार आणि कस्टमरसुद्धा आपले नाराज होणार नाही. त्यानंतर इथे बघू शकता, इथे दुसरी म्हणजे आपल्याला जे ब्लाऊज आहे ते अगदी व्यवस्थित परफेक्ट फिनिशिंगने शिवायला पाहिजे. तर सर्वात पहिले म्हणजे आपली जी मशीन आहे ती मशीन कशी आहे, कोणत्या कंपनीची आहे किंवा त्या मशीनवर कशा पद्धतीची शिलाई येतं ह्याच्यावर सुद्धा आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग जी आहे ती अवलंबून येत असतं. तर माझ्याकडे निरमाची अम्ब्रेलाची मशीन आहे, तर त्या मशीनवर खूप छान अशी फिनिशिंग आणि शिलाई अशी व्यवस्थित येतं, म्हणजे बघू शकता इथे परफेक्ट अशी जी फिनिशिंग आहे ते मशीनवर सुद्धा आपल्या अवलंबून असतं ना आणि असते. तर बघू शकता इथे जो आपण समोरचा आणि मागचा भाग आहे तो इथे मी अशा पद्धतीने जोडून घेतलेला आहे, म्हणजे पूर्ण जो भाग आहे तर व्यवस्थित आपल्याला चेक करायचा आहे मागचा आणि साईडचा, जेणेकरून आपल्याला लहान मोठा नको व्हायला आणि आपल्या ब्लाऊजची फिटिंग नको बिघडायला नको. यासाठी आपल्याला शिवताना पाठीमागचा भाग आणि समोरचा भागाची उंची जी आहे ती व्यवस्थित आपल्याला चेक करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला शोल्डर जे आहे ते पूर्ण जॉईन करून घ्यायचं आहे. आणि बघू शकता इथे शोल्डर जॉईन केल्याच्या नंतर आता आपल्याला इथे लावून घ्यायचं आहे, बाही जॉईन करायची आहे. तर बाही जॉईन करताना आपल्याला जो आपला खोल भाग आहे तोच आपल्याला समोरच्या साईडने यायला पाहिजे, याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायला पाहिजे. नाहीतर आपलं कधी कधी आपला ब्लाऊज जे आहे ते नवीन शिवणारे असतात किंवा आपलं घाई गडबडीमध्ये जर असलो तर आपला जो समोरचा खोल भाग आहे तो कधी कधी बाही उलट साईडने जोडले जाते, ह्या साईडची त्या साईडला किंवा त्या साईडची त्या साईडला, ते सुद्धा व्हायला नको. त्यासाठी आपल्याला शिवताना ब्लाऊज शिवताना अगदी व्यवस्थित काळजी घेऊन शिवायला पाहिजे की आपला खोल भाग जो आहे तो समोरच्या बगलचा समोरच्या साईडने यायला पाहिजे आणि मागचा भाग तो मागच्या साईडने बाही जोडताना अशी गडबड कधी होऊ शकते, हे होऊ नये यासाठी आपल्याला सुद्धा याची सुद्धा व्यवस्थित काळजी घ्यायला पाहिजे. तर बघू शकता आपली एक साईडची जी बाही आहे ती जोडून झालेली आहे. त्यानंतर आता आपल्याला इथे एक शिलाई लावून घ्यायची आहे आणि 1 इंचाचं अंतर सोडून सर्वात पहिले आपल्याला एक कच्ची शिलाई लावायची आहे आणि त्यानंतर आपल्याला सर्व ब्लाऊज शिवल्यानंतर फिटिंगची जी मेन शिलाई आहे ती लावून घ्यायची असते. तर इथे बाही जोडल्याच्या नंतर एक शिलाई मी लावून घेतलेली आहे. त्यानंतर बघू शकता दुसऱ्या साईडचा भाग सुद्धा आपल्याला अशा पद्धतीने ही चेक करायचा आहे. दोन्ही पार्ट जे आहे ते व्यवस्थित एकावर एक ठेवून ठेवायचे आणि त्यानंतर इथे बघू शकता मी दाखवलेला आहे समोरचा खोल भाग जो आहे तो अगदी कटोरच्या साईडने आलेला आहे समोरून आणि मागचा भाग पाठीमागच्या साईडने बाही जोडताना. तर ही काळजी आपल्याला सर्वात पहिले घ्यायची आहे. त्यानंतर बघू शकता इथे आता तर अशा पद्धतीने दोन्ही बाह्या ज्या आहेत त्या आपल्याला इथे जॉईन करून झालेल्या आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला सर्वात पहिले म्हणजे पायपिंग जी आहे ती गळ्याला कशा पद्धतीने लावायची हे सुद्धा आपलं फिटिंगवर फिनिशिंगवर अवलंबून असते. तर पायपिंगसाठी नेहमी आपल्याला तिरप्या कपड्यामध्ये पट्ट्या कापून घ्यायच्या आहे. तर बघू शकता इथे मी क्रॉसमध्ये तिरप्यामध्ये अशा पद्धतीचा कापड घेतलेला आहे आणि 1-1 इंचाच्या जे पट्ट्या आहेत त्या इथे मी सरळ काट करून घेणार आहे. तर ह्या अशा पद्धतीच्याच पट्ट्या आपल्याला पायपिंगसाठी वापरायच्या असतात. तुम्हाला जेवढ्या पाहिजे तेवढ्या पट्ट्या इथे कट करून घ्यायच्या आणि त्यानंतर ह्या पट्ट्या आपल्याला सरळ जोडून घ्यायच्या आहे. जोडताना सुद्धा आपल्याला तिथे तिरप्यामध्ये शिलाईला लावून घ्यायची आहे. तर बघू शकता इथे अशा पद्धतीने पट्टी जी आहे ती एकावर एक ठेवून आपल्याला तिरपी अशा पद्धतीने शिलाई लावून घ्यायची आहे. म्हणजे आपली जी पायपिंग आहे अशा कापड वापरल्यामुळे तिरप्यामध्ये व्यवस्थित गोल सरळ येतोय आणि आपली पायपिंग जी आहे ती पलटत नाही. त्यासाठी आपल्याला कधीही पायपिंगसाठी तिरप्या कपड्याचा सुद्धा पट्टीचा वापर करावा लागतो. तर बघू शकता इथे आणि पायपिंग लावताना आपल्याला पायपिंग जी आहे ती सरळ साईडनी लावायची आहे आणि आतमध्ये पलटवायची असतं. तर बघू शकता इथे पायपिंग जी आहे ती आपल्याला नेहमी ओढून लावायची, म्हणजे आपला गळासुद्धा थोडासा मोठा झाला असेल किंवा शोल्डर घसरत असेल ते सुद्धा आपलं पायपिंग ओढून लावल्यामुळे आपला गळा जो आहे तो अर्धा इंचाने किंवा 1 इंचाने कमी होऊ शकतो. ते सुद्धा एक महत्त्वाचे आहे. आणि पायपिंग लावताना आपल्याला पट्टी जी आहे ती पायपिंगची अगदी ओढून लावायची आहे. खालचा कापड न ओढता आपल्याला पायपिंगची पट्टी जी आहे ते अशा पद्धतीने थोडी ओढून लावायची आहे, म्हणजे आपली पायपिंग जी आहे ती छान गोल आणि ठसेदार आणि एकसारखी येत आहे. तर ही सुद्धा आपली एक महत्त्वाची टिप्स आहे. हे सुद्धा तुम्ही पायपिंग लावताना करून बघा, तुमच्या पायपिंगमध्ये पायपिंग जी आहे ती अगदी छान येणार. तर बघू शकता इथे अशा पद्धतीने जे आहे ते पायपिंगची पट्टी जी लावायची असतात. जे नवीन शिकणारे असतात त्यांनाही लक्षात छोटे छोटे टिप्स जे आहे त्या लक्षात येत नाही किंवा वापरल्या जात नाही, त्याच्यामुळे त्यांच्या पायपिंगची जी फिनिशिंग आहे ती बिघडण्याची शक्यता असते. तर त्यासाठी तुम्ही ही टिप्स जी आहे ती नक्की वापरून बघा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित लक्षात येणार. त्यानंतर बघू शकता इथे आपल्याला पायपिंग लावून झाल्याच्या नंतर जे आपल्याला जिथे गोल साईड येतो, जसं समोरच्या कटोरीचा असतो तिथे आपला गोल राऊंड येतो, तिथे आपल्याला कैचीच्या साहाय्याने कट्स द्यायचे असतात, जेणेकरून आपली पायपिंग जी आहे ती पलटणार नाही. याच्यासाठी आपल्याला ही सुद्धा एक महत्त्वाची टिप्स आहे. जिथे आपल्या ब्लाऊजला मागच्या साईडनी गोल आकार येतो पाठी गळ्याला, तिथे सुद्धा आपल्याला कैचीच्या साईडनी कट्स द्यायचे असतात की तिथे सुद्धा आपली पायपिंग पलटण्याचे चान्सेस असतात. तर अशा छोट्या छोट्या जर टिप्स वापरल्या तर आपल्या ब्लाऊजची फिटिंग आणि फिनिशिंग जी आहे ती व्यवस्थित परफेक्टच येतं. तर ह्या सुद्धा तुम्ही टिप्स वापरून तुमचं ब्लाऊज शिवू शकता. तर बघू शकता इथे अशा पद्धतीने बघू शकता आणि पायपिंग जी आहे ती आपली गोल व्यवस्थित एकसारखी इथे आलेली आहे. तर ती एकाच कलरमध्ये असल्यामुळे तुम्हाला इथे ओळखू येत नसणार. तर बघू शकता तुम्ही हे टिप्स वापरून तुम्ही पायपिंग लावून बघा, खूप छान येतंय. तर अशा पद्धतीने पूर्ण पायपिंग जी आहे ती आपली लावून इथे तयार झालेली आहे. त्यानंतर आता आपल्याला पूर्ण ब्लाऊज जे आहे ते इथे शिवून झालेलं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने आपली पायपिंग जी आहे ती अगदी ही व्यवस्थित आलेली आहे आणि आतमधल्या साईडने बघा अगदी कपडा कुठे बाहेर सुटलेला नाही आहे, पायपिंगच्या बाहेर आलेला कपडा नाही आहे. अशा पद्धतीने जर पायपिंग लावली तर आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग जी आहे ती खूपच छान येते, परफेक्ट अशी फिनिशिंग येते. त्यानंतर आता आपल्याला फिटिंग टाकून घ्यायची आहे आणि सर्वात पहिले म्हणजे आपल्याला फिटिंग टाकताना कुठले मापे लावायचे हे सांगते. तर आपण जे कटिंग केली असते त्या पद्धतीने आपण मापे टाकली असते, छातीचा चौथा, कमरेचा चौथा आणि दंड घेराच्या निम्मे, ही मापे आपल्याला 3 मापे इथे फिटिंग करताना टाकायची असते. तर बघू शकता इथे फिटिंग टाकताना जी आय पट्टी आहे ती आपल्याला 1 इंचाची सोडून इथे छातीचा चौथा भाग लावायचा असते. तुमचा जो काही येत असेल तो इथे लावायचा छातीचा चौथा भाग आणि कमरेचा चौथा भाग. तर इथे अशा पद्धतीने जी आहे ती फिटिंगची सर्वात पहिले आखून घ्यायचं चॉकनी आणि त्यानंतर आपल्याला सरळ शिलाई लावून घ्यायची असते. तर इथे बघू शकता कमरेचा चौथा, छातीचा चौथा आणि दंड घेराच्या निम्मे हे तीन मापे आपल्याला इथे टाकावी लागतात. तर बघू शकता इथे अशा पद्धतीने. आणि त्यानंतर फिटिंगची शिलाई लावल्याच्या नंतर त्याच्या बाहेरच्या साईडने आपल्याला एक्स्ट्राच्या दोन शिलाया ह्या लावाव्याच लागतात. तर बघू शकता इथे अशा पद्धतीने जर आपल्या ब्लाऊजची फिटिंग केली, फिटिंग आणि फिनिशिंग, तर आपलं ब्लाऊज जे आहे ते अगदी व्यवस्थित परफेक्टच येतंय. तर तुम्ही नक्की ह्या टिप्स आणि ट्रिक्स ज्या सांगितलेल्या आहे नक्की वापरून बघा आणि ब्लाऊज शिवून बघा. तर तुमचा ब्लाऊज जो आहे तो 100% व्यवस्थित आणि न म्हणजे चुकणारसुद्धा नाही आणि परफेक्ट फिनिशिंग सहित तुमचा ब्लाऊज शिवून तयार होणार आहे. तर बघू शकता इथे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. चॅनलवर जर नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन आहे ती पण प्रेस करा, त्याच्यामुळे माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशनही तुम्हाला मिळेल आणि रोज नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर इथे बघू शकता जी आपली फिटिंगची शिलाई आहे ती लावलेली आहे आणि त्याच्या बाहेर एक्स्ट्राच्या दोन शिलाया मी इथे लावून घेत आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.